पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आपल्या कर्तृत्वाने महिला कर्तृत्वाची पताका ही जगभरात फडकवलेली आहे आज संयुक्त राष्ट्र ज्या उद्दिष्टांची चर्चा करत ज्याला एस डी जी म्हणतात ही जी सगळी शाश्वत विकासाची उद्दिष्ट आहेत ही उद्दिष्ट तीनशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्या देवींना ज्ञात होती आणि त्यांच्या राज्यामध्ये त्या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी काम केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे त्याच्यामध्ये गरीबी असेल झिरो हंगर गुड हेल्थ असे जे काही आहेत सगळे वाचून दाखवणार नाही पण या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात गुड हेल्थ वेलबिईंग क्वालिटी एज्युकेशन जेंडर इक्वॅलिटी क्लीन वॉटर सॅनिटेशन एफोर्डेबल क्लीन एनर्जी डिसेंट वर्क इकॉनॉमिक ग्रोथ इंडस्ट्री इनोव्हेशन अँड इन्फ्रास्ट्रक्चर रेड्यूस इन सस्टेनेबल सिटीज अँड कम्युनिटीज रिस्पॉन्सिबल कन्झम्शन प्रोडक्शन क्लायमेट एक्शन लाईफ बिलो वॉटर लाईफ ऑन लँड पीस जस्टिस स्ट्रॉंग इन्स्टिट्यूशन पार्टनरशिप्स फॉर द गोल उदाहरणासहित यातली प्रत्येक गोष्ट ही कशी त्या काळामध्ये तंत्रज्ञानात अहिल्या देवींनी केली हे देखील या ठिकाणी आपल्याला दाखवून देता येईल आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर पूर्वीचे त्या काळात जे काही कायदे होते किंवा त्या काळामध्ये जे काही कर पद्धती होत्या अहिल्या देवींनी त्यांच्या राज्यामध्ये कर पद्धतीमध्ये अमूलाग्र बदल आणला काही ठिकाणी त्याचं सौम्यीकरण केलं आणि गरीबाच्या हक्काचं रक्षण करून प्रत्येक गावामध्ये त्या संदर्भात पंच अधिकारी त्यांनी नेमले देशभरामध्ये मग अशी ताईंनी देखील उल्लेख केला अनेकांनी उल्लेख केला की परकीय आक्रमकांनी इथली संस्कृती नष्ट करण्याकरता आपल्या श्रद्धास्थानांवर सर्वाधिक आघात केला आणि ती सगळी श्रद्धास्थानं ही ध्वस्त करण्याचं काम केलं या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी या पहिल्या अशा राणी होत्या की ज्यांनी केवळ स्वतःच्या राज्याचा विचार केला नाही असे तू हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपली श्रद्धास्थळं नष्ट झाली होती त्या त्या ठिकाणी जाऊन त्या श्रद्धास्थळांचं पुनर्निर्माण हे त्यांनी केलं आज आपण काशीचं जे काही मंदिर आता तर नवीन कॉरिडॉर तयार झालं आहे पण त्याच्यावर हल्ला केल्यानंतर औरंगजेबाने ते तोडल्यानंतर औरंग त्या ठिकाणी मशीद बांधल्यानंतर पुन्हा एकदा त्याचं संवर्धन करून तिथेच एक मंदिर बांधायचं हे काम जर कोणी केलं असेल तर ते देवींनी या ठिकाणी केलं अयोध्या असेल नाशिक असेल द्वारका असेल पुष्कर असेल ऋषिकेश असेल जेजुरी असेल पंढरपूर असेल गया असेल उदयपूर असेल चेंढी या सगळीकडे त्यांनी मंदिरे बांधली आणि याशिवाय सोरटी सोमनाथ ओंकारेश्वर मल्लिकार्जुन ओंड्या नागनाथ काशी विश्वेश्वर विष्णुपाद महाकालेश्वर या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार हा अहिल्या देवी होळकर यांनी त्या ठिकाणी केला एवढंच नाही तर वाराणसी प्रयाग पुणतांबे जांब त्र्यंबकेश्वर नाशिक या सगळ्या ठिकाणी नदीला विस्तीर्ण घाट त्यांनी तयार केले गोकर्ण महाबळेश्वर उज्जैनी रामेश्वर भीमाशंकर या सगळ्या ठिकाणी त्यांनी अन्नछत्र उघडली कारण त्या काळामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक जायचे आणि गरीब गरीब लोक जायचे त्यांच्याकरताही अन्नछत्र उघडण्याचं काम हे देवींनी केलं आणि आपला कणखरपणा देखील त्यांनी वेळोवेळी दाखवला त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात जनता आताचा मध्य प्रदेश असेल थोडा उत्तर प्रदेशचा भाग असेल महाराष्ट्राचा भाग असेल या सगळ्या भागामध्ये मंदरूप सिंग नावाचा एक डाकू होता जो लोकांना फार त्रास द्यायचा लोक अहिल्याबाईंजवळ गेले आणि त्यांनी अत्यंत कणखर भूमिका घेऊन त्याला केवळ पकडलंच नाही तर त्याला फाशी देण्याचं काम देखील या ठिकाणी अहिल्याबाईंनी केलं होळकरांची जी टांगसाळ होती त्याच्या नाण्यावर बिल्वपत्र आणि शिवलिंग याचे छाप होत आणि त्यांची जी होती त्याला कुठल्याच प्रांताची मर्यादा नव्हती आणि म्हणूनच असेतू हिमाचल त्यांचं नाव हे आज घेतलं जातं त्यांनी धर्मशाळा पांथशाळा आश्रमशाळा विद्वानांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या अध्ययनशाळा या सगळ्या गोष्टी बांधल्या आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की वेळीच पाण्याचं महत्व ओळखणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होत्या त्यामुळे पाण्याच्या सोयीकरता बारवा असेल जलकुंडे विहिरी तलावांची निर्मिती अठ्ठावीस वर्षाची त्यांची कारकीर्द होती त्यांच्या अठ्ठावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या राज्यामध्ये एकदाही दुष्काळ पडलेला आपल्याला दिसत नाही दुष्काळामुळे लोक होरपळले आहेत पिण्याचं पाणी नाही आहे शेतकरी होरपळलाय इतकं उत्तम पाण्याचं नियोजन हे त्यांनी केलं खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा अहिल्यादेवी असतील यांचं जे जलसंधारण आहे हे, हे इतकं प्रभावी आहे की आजही आपण जलयुक्त शिवारसारखी योजना जेव्हा राबवतो त्यावेळी त्या योजनांची प्रेरणा त्या ठिकाणून आपल्याला मिळते इतक्या मोठ्या उंच उंच गडांवर दुर्गांवर पुरेल एवढं पाणी साठवणं त्याचा योग्य साठा तयार करणं पावसाचा थेंबन थेंब त्या ठिकाणी साठवला जाईल असा प्रयत्न करणं या सगळ्या गोष्टी त्यांच्या माध्यमातन त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात व्यवस्थापन शास्त्राचे धडे देखील आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्याकडनं घेता येतील योग्य कामाला योग्य माणूस निवडणं हे त्यांची हातोटी होती बारीक सारीक सूचना असतील चोख अंमलबजावणी स्वतः लक्ष देऊन या सगळ्या गोष्टी त्या करायच्या आणि मोहिमांचं काटेकोर नियोजन त्या स्वतः करायच्या बंदुका आणि तोफांचे कारखाने त्यांनी सुरू केले आणि त्या कारखान्यांच्या माध्यमातन आधुनिक पद्धतीनं बंदुका आणि तोफा कशा तयार करता येतील याचा प्रयत्न त्यांनी त्या काळामध्ये केला वेगवेगळ्या दूरदूरच्या दूर प्रदेशामध्ये त्या शिबिर लावायच्या आणि त्यातन आपल्या मोहिमा पूर्ण करायच्या खरं म्हणजे त्यांचं जे व्यवस्थापन होत ते देखील अतिशय उत्तम अशा प्रकारचं व्यवस्थापन होत आपल्याला माहितीये जरा मागे गिरीश भाऊन गिरीश भाऊ इकडे बसून आम्हाला थोडं मार्गदर्शन करा सन्मान्य मंत्री महोदयांनी जागेवर बसावं त्याच उत्तर याच्यावर नाही देत आहेत पाकून दिलेलं असं म्हटलं अध्यक्ष मोदय धर्मोरक्षती रक्षिता आपण म्हणतो याच आपल्या कृतीतून काम कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी केलं आपली संस्कृती ही भोगापेक्षा त्यागावर उभी आहे आणि त्याच त्यागपूर्ण पद्धतीने त्यांनी संस्कृती आणि धर्माचं रक्षण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं खरं म्हणजे पंढरपूरच्या विठुरायावर प्रत्येकाची श्रद्धा आहे पण तो काळ असा होता की आक्रमणाचा काळ होता अनेक अडचणी होत्या ज्यावेळी अहिल्यादेवींच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी नैवेद्याची सोय करणं देखील कठीण जात आहे तर त्यांनी सांगितलं यापुढे ही नैवेद्याची सोय होळकर घराणं करेल आणि त्यांनी त्या काळामध्ये या विठुरायाच्या नैवेद्याची सोय ही स्वतःकडे घेतली आणि अनेक वर्ष अनेक शतकं ती त्या ठिकाणी चालली खरं म्हणजे हे सगळं करत असताना त्यांच्या राज्यामध्ये कुठलाही भेदभाव आपल्याला पाहायला मिळत नाही त्या आवश्यक असेल तेव्हा कठोर झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात अन्यथा त्या मातेच्याच भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतात आणि या दोन्ही भूमिका अतिशय ज्याला आपण पन समर्थपणे म्हणतो अशा प्रकारे त्यांनी निभावलेली आहेत खरं तर मल्हाररावांच्या निधनानंतर त्यांनी होळकरांची राजधानी इंदोर मधनं माहेश्वर मध्ये आणली आणि आपल्यापैकी जे लोक महेश्वरला गेले असतील ते पाहू शकतात ते आधुनिक पद्धतीनं त्यांनी ते शहर वसवलेलं आहे अत्यंत सुंदर अत्यंत ज्याला म्हणतो आपण वास्तू आणि स्थापत्यशास्त्र याचा संगम करून त्या ते ठिकाणी त्यांनी ते शहर वसवलं आणि जगभरातले चांगले कलावंत जगभरातले चांगले आर्टिसन यांना तिथे आणलं जायचं त्यांना तिथे संधी दिली जायची देशभरातनं त्यांनी उत्तम विडकर हे माहेश्वरला आणले आणि वस्त्रोद्योगाला चालना दिली आजही माहेश्वरची साडी ही, ही जगप्रसिद्ध आहे त्याची निर्मिती ही अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये सुरू केली जनसामान्यांची काळजी घेताना त्यांनी पशुपक्ष्यांकरताही जंगल कुरण पिण्याच्या पाण्याचे पाणवठे हे मोठ्या प्रमाणात तयार केले अगदी मुंग्यांकरता साखर ठेवण्याची व गोठ ठेवण्याची पद्धत देखील त्यांनी त्या ते काळामध्ये सुरू केली आणि पाण्यातल्या माशांकरताही खाद्य तयार करून त्यांना उपलब्ध करून द्यायचं अशा प्रकारची संवेदनशीलता ही आपल्याला त्यांच्यामध्ये पाहायला मिळते त्या काळामध्ये अहिल्यादेवींनी हुंडाबंदी केली होती आणि हुंडा देणारा आणि घेणारा आणि मध्यस्थ अशा तिघांनाही त्या शिक्षा ठोठवत होत्या त्यामुळे त्यांच्या या कृतीमुळे असा जरब निर्माण झाला होता की जवळपास हुंडा प्रथा ही त्या काळामध्ये बंद करण्याचं काम त्यांनी केलं होतं आणि खेड्यापर्यंत ही न्याय व्यवस्था त्यांनी त्या ते ठिकाणी नेली होती मुलींनी शिक्षण घेतलं पाहिजे महिलांनी सैनिकी शिक्षण घेतलं पाहिजे अशा प्रकारे सबल आणि आत्मरक्षण करू शकणाऱ्या आणि आपल्या समाजाचं आणि देशाचं रक्षण करू शकणाऱ्या मुली आणि महिला या तयार करण्याचं काम त्यांनी केलं आणि विशेषतः या ठिकाणी झाडे तोडण्याला बंदी असेल मोठ्या प्रमाणात कुटीर उद्योग असतील याची सुरुवात त्यांनी केली खर तर आपण बघितलं असेल तर पुण्यश्लोक अहिल्या देवींचा जन्म आपल्याच महाराष्ट्रातल्या चोंडीमध्ये अतिशय सामान्य अशा कुटुंबामध्ये झाल्या पण आपल्या कर्तृत्वाने जी अहिल्या होती ती अहिल्याबाई झाली ती अहिल्या देवी झाली ती लोकमाता झाली आणि मग ती पुण्यश्लोक झाली अशा प्रकारचा जीवन प्रवास हा त्यांचा अक्षरशः थक्क करणारा असा आहे अहिल्यादेवींच्या राज्यात एका धनी व्यक्तीचं निधन झालं आणि त्या व्यक्तीला पत्नी होती तिच्या पश्चात मुलं नव्हती तर तिथल्या एका सरदाराने कुठले तरी नियम सांगून ती सगळी संपत्ती सरकार जमा केली ती संपत्ती घेऊन टाकली ही विधवा स्त्री अहिल्या देवींकडे गेली देवीने तिचा सत्कार केला तिला त्या ठिकाणी सन्मान दिला आणि फरमानच काढलं की पतीच्या संपत्तीवर पत्नीचा पूर्ण अधिकार असेल आणि ती संपत्ती कोणीही जप्त करू शकणार नाही त्यामुळे आज आपण जे करतो कायदे बनवतो आपल्यालाही बरं वाटतं मागच्या काळात आपण कायदा केला तर आपल्याला वाटलं की आपण किती सुधारणा केल्या पण या सगळ्या सुधारणा ऐल्या देवींच्या आपल्याला राज्यकारभारामध्ये पाहायला मिळतो प्राणी प्रेम तर मी त्यांचं सांगितलंच पण एक छोटीशी त्या संदर्भातले एक कहाणी आहे की एकदा छोट्या होत्या अहिल्यादेवी आणि आपलं सौर सांगत होत्या तर मल्हारराव त्यांना म्हणाले की तू नेम धरून दाखव तर कशावर नेम धरायचा मल्हाररावनी सांगितलं की ती समोर झाडावर बुलबुल दिसते तिच्यावर नेम धर त्यावर अहिल्यादेवी म्हणाल्या तुम्ही मला दुसरं काहीतरी सांगा की बुलबुल तर आपलं पाहणं आहे आणि त्या बुलबुलनी आपलं काय वाकडं केलंय आणि पाहुण्यांचा सन्मान करणं इतर होळकरांची जीवन पद्धती आहे त्यामुळे तुम्ही ती मला देऊ नका मला दुसरं काहीतरी सांगा ज्याच्यामध्ये जीव नाही असा एखादा मला तुम्ही टार्गेट द्या मी तुम्हाला माझा नेम काय आहे हे त्या ठिकाणी दाखवते त्यामुळे अशा प्रकारे एक प्राण्यांच्या संदर्भात देखील त्यांचं त्यांची संवेदना होती त्या अतिशय चाणक्य होत्या त्या ठिकाणी लहान असताना कारण आपल्याला माहिती आहे लहानपणीच लग्न झालं होतं एकदा पेशवे आणि मल्हारराव हे वेश बदलून फिरत होते आणि रस्त्यामध्ये त्यांची भेट अहिल्यादेवींची झाली आणि मुद्दाम आता आपण बाबा यांना फसवावं हो किंवा अशा पद्धतीनं त्यांनी त्यांना पाणी मागितलं देवीने विचारलं की तुम्ही कुठल्या गावचे पाहुणे त्यावेळेस ते म्हणाले की नाही आम्ही व्यापारी आहोत अहिल्यादेवी हसायला लागल्या त्यांनी विचारला का असताय त्यावर ते त्यांनी सांगितलं बघा व्यापारी जो असतो ना तो घोड्यावर कधीच इतका ताट बसत नाही आणि व्यापाऱ्याला कधीच झुपकेदार निशा नसतात तुम्ही जे कोणी असाल तुम्ही सैनिक आहेत तुम्ही लढवय आहेत त्यामुळे तुम्ही नेमके कोण आहेत हे सांगा अशी चाणाक्ष नजर त्या ठिकाणी अहिल्यादेवींची होती खरं म्हणजे लोकमाता अहिल्यादेवी यांच्या अंगी जेवढे सद्गुण होते आपल्या एका जीवनामध्ये त्यांनी जेवढं कार्य केलं मला असं वाटतं की अनेक वेळा हा प्रश्न पळावा की एक व्यक्ती इतके सद्गुण घेऊन इतके कामं कशी करू शकतो अशा प्रकारचा आपल्याला एक प्रश्न पळावा धर्मपरायणता होती परमार्थ भावना होती राजकीय मुत्सद्दीपणा होता धार्मिक सहिष्णुता होती नम्रता होती शक्ती वैभव होतं चारित्र्य संपन्नता होती प्रत्येक गोष्ट जी असू शकते ही त्यांच्या ठाई असलेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली आणि म्हणूनच अतिशय कल्याणकारी अशा राज्याची निर्मिती ही अहिल्यादेवींनी केलेली आपल्याला सर्वांना पाहायला मिळते अतिशय त्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की रूढी प्रथा परंपरा अनेक असायच्या पण त्याच्याबद्दल त्यांची पाहण्याची दृष्टी काय होती तर अहिल्यादेवी असं म्हणायच्या ज्या रूढी अंधाराकडनं उजेड्याकडे नेतात त्या रूढी आम्हाला मान्य आहेत पण ज्या रूढी उजेड्या करून अंधाराकडे नेतात त्या रूढींना आम्ही अंधश्रद्धा मानतो आणि अशा रूढी कधीच पाहिल्या जाऊ नयेत अशा प्रकारे अहिल्याबाईंनी त्या काळामध्ये आपलं मत व्यक्त केलं होतं आज मला असं वाटतं की हे मत आपल्याला सगळ्यांना अतिशय प्रेरणा देणारं अशा प्रकारचं मत आहे त्यांची जी राजमुद्रा होती त्या राजमुद्रेवर त्यांनी श्री शंकर आज्ञावरून अशा प्रकारे छापलं होतं म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं हे रयतेच सा राज्य आहे माझं राज्य नाही आहे तसंच मी जे राज्य करते आहे ते त्या न करते इदम नमम हे माझं राज्य नाही अशा प्रकारचा भाव हा त्यांच्या त्या संपूर्ण प्रशासनातनं आपल्याला पाहायला मिळालं खर तर शस्त्रबलाने दुनिया जिंकणारे अनेक आहेत पण शस्त्रबलाने आपलं त्या ठिकाणी महत्व प्रस्थापित केल्यानंतर प्रेमाने जग जिंकणाऱ्या अशा आपल्याला अहिल्यादेवी या ठिकाणी दिसतात आणि विनोबा भावेंनी त्यांच्याबद्दल बोलताना हेच म्हटलेलं आहे की प्रेमाने व धर्मशक्तीने भारतातील सर्व प्रांतांना जिंकणारी अहिल्यादेवी ही एकमेव आहे असं विनोबाजी म्हणायचे समकालीन दृष्टिकोनातून जर आपण त्यांच्याकडे बघितलं तर काही महत्वाचे संदर्भ आहेत ज्यामध्ये स्कॉटलंडची एक कवयित्री आहे त्या काळातली जेना बेली यांनी अहिल्या देवींवर एक दीर्घ काव्य लिहिलं आणि त्यात त्यांच्या गुणांचं यथायोग्य वर्णन केलं त्यातल्या चार ओळी अशा आहेत फॉर थर्टी इयर्स हर रीन ऑफ पीस द लँड इन ब्लेसिंग्स डिड इनक्रीज अँड शी वॉज ब्लेस्ड बाय एव्हरी टग बाय स्टर्न अँड जंटल ओल्ड अँड यंग अशा प्रकारे त्यांच्यावर हे महाकाव्य लिहिलं गेलं सुप्रसिद्ध इतिहासकार आणि पॉलिटिकल जे जण होते हे सर जॉन मालकम त्या जॉन मालकमनी मालकमधने लिहिलाय अहिल्यादेवी असामान्य स्त्री आहे हे समकालीन लिहिलेलं आहे त्यांनी अहिल्यादेवी ही असामान्य स्त्री आहे दुराभिमानाचा त्यांना स्पर्शही नाही धर्मपरायण असलेली ही स्त्री कमालीची सहनशील आहे त्यांचे मन रूढीप्रिय असले तरी रूढींचा उपयोग जनकल्याणासाठी करून घेण्याची त्यांची हातोटी विलक्षण आहे प्रत्येक क्षणाला सत्सद वेग बुद्धीने कर्तव्य करणारे ते उच्च प्रतीचे असे त्यांचे जीवन आहे त्यांच्या चारित्र्याचा विकास केवळ अद्वितीय असाच आहे अशा प्रकारे या परदेशी इतिहासकाराने त्या काळामध्ये त्यांच्याबद्दल लिहिलं एवढंच नाही तर वॉइसराय लॉर्ड एलनबरो यांनी एका पत्रात म्हटलाय अहिल्याबाई एक सर्वश्रेष्ठ मुत्सद्दी आणि आदर्श राज्यकर्ते आहेत अन्य धर्मियांचा द्वेष त्यांच्या ध्यानीमनी देखील नाही एका महाराजाच्या स्वामीनी असूनही त्या तपस्विनीप्रमाणे अगदी साध्या राहतात शुभ्र वस्त्रांखेरीज अन्य वस्त्र त्यांना त्याज्य आहेत अशा प्रकारे प्रचंड दूरदृष्टी राबलेल्या अहिल्यादेवी त्या ठिकाणी होतात मला असं वाटतं की आज आपण जो सक्षमीकरणाचं या ठिकाणी सातत्याने बोलतो प्रयत्न करतो त्याचं धोरण हे आपल्याला अहिल्यादेवींच्या कृतीतून या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळतं